नमस्कार मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण मॅच नंबर 63, ती म्हणजे गुजरात वर्सेस KKR जी मॅच होणार आहे मित्रांनो, त्या मॅचसाठी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दोन्ही टीमांची प्लेइंग 11, त्याचबरोबर मित्रांनो काही मॅच डिटेल्स, त्याचबरोबर काही मॅच प्रेडिक्शन करणार आहोत. तर चला व्हिडिओला करू सुरुवात. तर पहिल्यांदा आपण मॅच डिटेल्स पाहू. आपण जर मॅच डिटेल्स पाहिलं तर ही मॅच नंबर 63वी मॅच आहे. त्याचबरोबर संध्याकाळी 7:30 वाजता ही मॅच सुरू होणार आहे. गुजरातच्या स्टेडियमवर ही मॅच असणार आहे, म्हणजेच नरेंद्र मोदी स्टेडियमवर ही मॅच असणार आहे. तर मित्रांनो, आपण जर पिच पाहिलं तर मित्रांनो या स्टेडियमच्या पिचवर फास्ट बॉलरला मदत असणार आहे, म्हणजेच फास्ट बॉलरला या पिचवर मदत असणार आहे. तर मित्रांनो चला आता आपण दोन्ही टीमांची प्लेइंग 11 पाहू. तर मित्रांनो, आपण जर दोन्ही टीमांची प्लेइंग 11 पाहिली तर पहिल्यांदा आपण गुजरातची प्लेइंग 11 पाहू. तर मित्रांनो, गुजरातमधून ओपनिंगला येणार ऋद्धिमान साहा, त्याचबरोबर शुभमन गिल. त्यानंतर मित्रांनो 3 नंबर येणार साई सुदर्शन, 4 नंबर येणार मित्रांनो शाहरुख खान, 5 नंबर येणार डेव्हिड मिलर, 6 नंबर येणार राहुल तेवतिया, 7 नंबर येणार राशिद खान, 8 नंबर येणार एम सुतार, 9 नंबर येणार मोहित शर्मा आणि 10 नंबर येणार मित्रांनो नूर अहमद. मित्रांनो 11 नंबर येणार जॉशुआ लिटल. तर मित्रांनो ही होती गुजरातची या मॅचसाठी प्लेइंग 11. मित्रांनो गुजरातची प्लेइंग 11 खूपच भारी आहे, परंतु मित्रांनो गुजरातचे काही प्लेयर फॉर्ममध्ये नाही, जसं की ऋद्धिमान साहा हा फॉर्ममध्ये नाही. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर शुभमन गिलचाही इतका चांगला फॉर्म नाही. त्यानंतर मित्रांनो त्या गुजरातची बॉलिंगमध्ये पाहिलं तर मित्रांनो जोशुआ लिटल, त्याचबरोबर मोहित शर्मा, नूर अहमद जबरदस्त अशा फॉर्ममध्ये आहेत. राशिद खानचाही फॉर्म जबरदस्त असा चालू आहे. तर मित्रांनो ही होती गुजरातची या मॅचसाठी प्रॉबेबल प्लेइंग 11. तर चला आता आपण KKRची या मॅचसाठी प्रॉबेबल प्लेइंग 11 पाहू. आपण जर KKRची या मॅचसाठी प्रॉबेबल प्लेइंग 11 पाहिली तर ओपनिंग येणार पी सॉल्ट, त्याचबरोबर सुनील नारायण, 3 नंबर येणार रघुवंशी, 4 नंबर येणार श्रेयस अय्यर, 5 नंबर येणार व्यंकटेश अय्यर, त्यानंतर 6 नंबर येणार रिंकू सिंग, 7 नंबर येणार मित्रांनो आंद्रे रसल, त्यानंतर 8 नंबर येणार मित्रांनो रमनदीप सिंग, 9 नंबर येणार मिचेल स्टार्क, 10 नंबर येणार वरुण चक्रवर्ती व मित्रांनो 11 नंबर येणार हर्षित राणा. तर मित्रांनो ही होती KKRची या मॅचसाठी प्रॉबेबल प्लेइंग 11. तर मित्रांनो तुम्हाला कशी वाटली KKRची प्रॉबेबल प्लेइंग 11 आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर KKRची प्लेइंग 11 पाहिलं तर मित्रांनो KKRकडे जबरदस्त असे इतर आहे सुनील नारायण, रघुवंशी, पी सॉल्ट, त्याचबरोबर आपण रिंकू सिंग, आंद्रे रसल, रमनदीप सिंग असे जबरदस्त हिटर आहेत. त्याचबरोबर मित्रांनो जर अचानक विकेट गेला तर व्यंकटेश अय्यर, श्रेयस अय्यर असे पारी सांभाळणारेही बॅट्समॅन आहेत. त्याचबरोबर जबरदस्त असे बॉलर आहेत मिचेल स्टार्क, हर्षित राणा, त्याचबरोबर आपण पाहिलं तर सुनील नारायण, वरुण चक्रवर्ती असे जबरदस्त असे बॉलर ही KKRकर आहेत. तर मित्रांनो हे चला आता आपण या मॅचसाठी काही प्रेडिक्शन करू. तर मित्रांनो माझी प्रेडिक्शन हे आहे की ही मॅच ही KKR जिंकेल. हो मित्रांनो, ही मॅच ही KKR जिंकेल, ही माझी प्रेडिक्शन आहे. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ करा लाईक आणि चॅनल करा सबस्क्राईब. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन करा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत क्रिकेट पाहताना आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.